नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान होणार राज्यस्तरीय सिनियर तायक्वांदो स्पर्धा, डॉ. अविनाश बारगजे यांची माहिती. लातूर येथील जिल्हा क्रीडा संकुल येथे 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान 34व्या महाराष्ट्र राज्य सिनियर तायक्वांदो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेतून 8 मुले आणि 8 मुलींची निवड पॉंडिचेरी येथे होणाऱ्या राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी करण्यात येणार असल्याची माहिती तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र मुंबईचे अध्यक्ष डॉ. अविनाश बारगजे यांनी लातूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. लातूर जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे नेताजी जाधव आणि त्यांच्या टीमने या स्पर्धेचे आयोजन केले असून प्रायोजक आमदार अमित देशमुख हे आहेत. या स्पर्धेत 480 खेळाडू व 150 पंच, कोच, व्यवस्थापक सहभागी होणार आहेत. अत्यंत अत्याधुनिक पद्धतीने या स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. तायक्वांदो या खेळाचा ऑलिम्पिकमध्ये समावेश असून यातून करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. स्पोर्ट्स ही इंडस्ट्री झालेली आहे. लातूरच्या तायक्वांदो खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर चमकण्याची संधी जिल्हा तायक्वांदो असोसिएशनने उपलब्ध करून दिली आहे, असेही डॉक्टर बारगजे यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला लातूर जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे नेताजी जाधव, तानाजी आगळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
मी doctor Avinash Bargaje, taekwondo association of Maharashtra Mumbai या राज्य संघटनेचा अध्यक्ष आहे. आज मी लातूरमध्ये राज्यस्तरीय सिनियर तायक्वांदो स्पर्धेच्या आयोजनासंदर्भात या ठिकाणी आलेलो आहे. 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल कॅम्पसमध्ये 34वी महाराष्ट्र राज्य सिनियर तायक्वांदो स्पर्धा पार पडणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून जवळपास 480 खेळाडू व जवळपास 150 ऑफिशियल्स, पंच, कोच, मॅनेजर्स असे 150 ऑफिशियल्स या ठिकाणी येणार आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या स्पर्धा सेन्सरवर अत्याधुनिक पद्धतीनं नवीन तंत्रज्ञान वापरून घेतल्या जाणार आहेत आणि या स्पर्धेतून 8 मुलं आणि 8 मुली पॉंडिचेरी या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील वरिष्ठ गटाच्या तायक्वांदो स्पर्धेसाठी निवडले जाणार आहेत. त्यामुळे ह्या स्पर्धेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आम्ही या स्पर्धा अतिशय चांगल्या वातावरणात पार पडाव्यात, खेळाडूंना चांगलं निवास मिळावा, खेळाडूंना चांगल्या दर्जाचं भोजन मिळावं, त्यांच्या चांगल्या सोय व्हाव्या आणि चांगल्या वातावरणात ही स्पर्धा पार पडावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. आणि लातूर जिल्हा संघटना ही संपूर्ण जबाबदारी पेलत आहे आणि त्यासाठी तयारी त्यांची पूर्ण झालेली आहे. नेताजी जाधव सर आणि त्यांची लातूर जिल्ह्याची टीम ही रात्रंदिवस त्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच आम्ही ह्या स्पर्धा अतिशय दर्जेदार पद्धतीने या पूर्ण करू आणि खेळाडूंना देश पातळीवर एक उत्कृष्ट टीम आम्ही महाराष्ट्राची पाठवण्यासाठी प्रयत्न करू.